नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगाळ, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. लिलाव सकाळचं आहे. आवक चार हरी झालेलं आहे. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस लिलाव सकाळी, वार शनिवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे बाजारभाव daily update माहिती होतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पासष्ट ते सत्तर साईज मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. बिस्किट कलरमध्ये, बिस्किट कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत मित्रांनो, रिक्षा मारला माल आहेत. दादा, कांदे का भाव झाले?
चौदाशे पंच्याऐंशी.
चौदाशे पंच्याऐंशी रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा?
खंडाळा.
खंडाळा. चौदाशे पंच्याऐंशी रुपये गेले मित्रांनो. डबल पत्ती माल आहेत, चौदाशे पंच्याऐंशी रुपये. सुपर क्वालिटीच माल मित्रांनो. पासष्ट ते सत्तर साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता, कलरमध्ये चमक आहे मालाला.
युट्यूब वाले साहेब.
दादा, कांदे का भाव झाले?
सोळाशे बावन्न.
सोळाशे बावन्न रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा? मस्की विरगाव. सोळाशे बावन्न रुपये गेला. नाव काय म्हटले?
अहमद मोदी शेख.
शेख. ओके दादा, मस्कीहून आलेले आहेत.
हे हे मालक.
सोळाशे बावन्न रुपये गेलेले आहेत. सोळाशे बावन्न रुपये. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये मिडियम गोल्ड आहेत. काय बदल कांदे?
साडे चौदा.
साडे चौदा. कुठला कांदा?
जाते टेंबे.
जातेगाव टेंभी. साडे चौदाशे रुपये गेलेले आहेत मित्रांनो. डबल पत्ती माल आहेत, साडे चौदा रुपये. सुपर क्वालिटीचा माल आहेत. सॉरी, बिस्किट कलर मधले आहेत. बिस्किट कलरमध्ये पंचावन्न ते साठ साईज आहेत. का बदल कांदे आपले?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे. साडे चौदाशे रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा?
गोदेगाव.
गोदेगाव. साडे चौदाशे रुपये गेलेला आहे. तात्या भाऊ, कांदे का बदलले?
पंधराशे अकरा.
पंधराशे अकरा रुपये गेले. कुठला कांदा?
आता किरतपूर.
किरतपूर. पंधराशे अकरा रुपये गेले मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये पंधराशे अकरा रुपये. पासष्ट ते साठ ते पासष्ट साईज आहेत.
पंधराशे अकरा.
पंधराशे अकरा रुपये गेले. मीडियम गो गोल्ड आहे मित्रांनो, गोल्टी मिक्स आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची, गोल्टी मिक्स आहे कलरमध्ये. हे काय बदल आता कांदे?
साडे पंधराशे रुपये.
साडे पंधराशे रुपये. कुठला कांदा?
मस्की.
मस्की विरगाव. साडे पंधराशे रुपये गेले मित्रांनो. सॉरी, पंधराशे बहात्तर रुपये गेलेले आहेत. पंधराशे बहात्तर रुपये. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे.
गोल्ड मिक्स.
बिस्किट कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत, मीडियम गोल्टा. हे का बदल कांदे दादा भाव?
चौदाशे चोपन्न.
हा, चौदाशे चोपन्न.
चोपन्न.
चौदाशे चोपन्न रुपये गेले. वीरगाव ना?
लाडगाव.
लाडगाव. चौदाशे चोपन्न रुपये गेले मित्रांनो.
गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे कलरमध्ये.
क्वालिटी मिक्स आहे.
क्वालिटी बघू शकता, मीडियम गोल्ट आहे. हे काय बदल कांदे?
हे पंधराशे चोपन्न रुपये.
पंधराशे चौसष्ट पंधराशे चौसष्ट रुपये गेले.
चौसष्ट.
कुठला कांदा?
तो डावला खांबा.
डवळा खांबाळा. ओके. पिकअप मधला माल मित्रांनो चौदाशे पंच्याण्णव रुपये गेलेले आहेत मित्रांनो. गोल्टी मिक्स आहे, मीडियम गोल्टा, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, बिस्किट कलरमध्ये चौदाशे पंच्याण्णव ना. कुठला आहे कांदा? मस्की विरगाव. चौदाशे पंच्याण्णव रुपये गेला, पाच कमी पंधराशे रुपये. सुपर क्वालिटीच माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. चमक आहे मालाला, मीडियम गोल्ट आहे मित्रांनो, मीडियम गोल्ट एक साईज माल आहेत. हे काय बदल कांदे दादा?
पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी पंधराशे ऐंशी रुपये गेले मित्रांनो, वीस कमी सोळाशे रुपये. कुठला कांदा?
नादी.
नादी विरगाव. भावपट्टी द्या ना. पंधराशे ऐंशी रुपये गेले मित्रांनो, भाव बघू शकता, पंधराशे ऐंशी रुपये. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो पंचावन्न ते साठ साईज आहेत, पंचावन्न ते साठ. क्वालिटी बघू शकता बिस्किट कलरमध्ये. आपले आहे का? भाव काय झाले?
चौदाशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
चौदाशे अठ्ठ्याऐंशी. ओके, चौदाशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेले मित्रांनो, चौदाशे अठ्ठ्याऐंशी. कलरमध्ये मित्रांनो सुपर क्वालिटीच माल आहेत. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत, पंचावन्न ते पासष्ट. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव झाले कांदे? भाव काय झाले?
सोळाशे छत्तीस.
सोळाशे छत्तीस. कुठला आहे कांदा?
बघा.
बघा, सोळाशे छत्तीस रुपये गेले मित्रांनो. काय नाव म्हटले?
मनोज गावंडे.
गावंडे पाटील. बियाणं कोणतं आहे?
साहेबराव साहेबराव साहेबराव.
हा, ओके. मीडियम गोल्ड आहेत, क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्ड डबल पत्तीमध्ये. हे काय भाव झाले?
पंधरा पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर रुपये गेले, पंधराशे पंच्याहत्तर. काय भाव झाले?
सोळाशे सोळाशे.
सोळाशे.
चांदगाव.
सुपर क्वालिटीच माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. कलर आहेत पासष्ट पर्यंत साईज आहेत, सोळाशे रुपये गेलेला आहे. गोल्टी मिक्स मित्रांनो, पासष्ट पर्यंत साईज आहेत, गोल्टी मिक्स आहे कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव झाले कांदे? भाव काय गेले?
पावणे सतरा, पावणे सोळा, पावणे
पाऊन पावणे सोळाशे. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? बियाणं
यानं कोणतं?
कोणतं कोणतं आहे बियाणं?
नाशिक
नाशिक गुलाबी. ओके.
पंधरा पंच्याहत्तर.
काय भाव झाले?
पंधरा पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर. एक साईज माल मित्रांनो, मीडियम गोल्टा कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. पंधराशे पंच्याहत्तर रुपये गेलेले आहेत मित्रांनो, पंचवीस कमी सोळाशे रुपये.
मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, एक साईज माल आहे. मीडियम गोल्ड बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. रिक्षामधला माल मित्रांनो. काय भाव झाले? ये आपला एक दादा आहे, भाव काय झाले? हां, पंधराशे दोन, पंधराशे दोन रुपये गेलेले आहेत मित्रांनो. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? कासली. ओके. गोल्टी मिक्स मित्रांनो, गोल्टी मिक्स पासष्ट पर्यंत साईज आहेत. गोल्टी मिक्स बिस्किट कलरमध्ये. हे काय भाव झाले? चौदाशे बावन्न, चौदाशे बावन्न रुपये गेलेले. चोपडा माल मित्रांनो, चोपडा डागी, चोपडा आहे डागी. क्वालिटी बघू शकता चोपड्याची. हे का भाव चोपडे? चारशे. ओके. बिस्किट कलरमध्ये मॅडम गोल्डात एक साईज माल आहे मित्रांनो, रिक्षा मारला माल आहे. बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची, बिस्किट कलरमध्ये. भाव काय झाले? पावणे पंधरा, पावणे पंधराशे रुपये गेलेले. चौदाशे पंच चौदाशे पंच्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, चौदाशे पंच्याहत्तर रुपये गेलेले. बिस्किट कलर आहे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मधला बिस्किट कलर मध्ये पासष्ट पर्यंत साईज आहे. काय भाव जाईल कांदे?
कांदे पंधराशे सहासष्ट.
पंधराशे सहासष्ट. कुठला कांदा?
कांदा वैजापूर.
वैजापूर. पंधराशे सहासष्ट रुपये गेलो. क्वालिटी चोपडा आहे, डागी डागी माल आहेत चोपड्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल कांदे आज?
बारा एकाहत्तर.
बाराशे एकाहत्तर रुपये गेले मित्रांनो, बाराशे एकाहत्तर रुपये, बाराशे एकाहत्तर. कुठला कांदा कुठला आहे?
बेलगाव.
बेलगाव. ओके, बेलगाव नाही दादा, बाराशे एकाहत्तर रुपये गेला. चोपडा माल आहे डागी.
तो पण साडे पंधराशे गेला.
ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मधला क्वालिटी बघू शकता मालाची. बिस्किट कलर मध्ये साठ ते पासष्ट साईज आहेत. दादा कांदे आपले नाही काय भाव झाले?
पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास. कुठला कांदा?
कासली.
कासली. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती बियाणं.
घरगुतीचे का? ओके. नाव काय म्हटले?
मलिक.
मलिक. ओके दादा, कासली आले, पंधराशे पन्नास. ओके. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, मीडियम गोल्ड बिस्किट कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल आहे. काय भाव झाले?
हे साडे पंधराशे गेले.
साडे पंधराशे. ठीक आहे.
आणि हे वाहन
हा, बियाणं कोणतं आहे?
बियाणं प्रशांतचं आहे.
प्रशांतचं आहे का? ओके.
डबल पत्ती.
डबल पत्तीमध्ये. ठीक आहे दादा. किती अजून माल?
माल आहे सात आठशे क्विंटल.
सात आठशे क्विंटल आहे का? ओके दादा, धन्यवाद. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, मीडियम गोल्टा क्वालिटी बघू शकता.
हे काय बदल कांदे? पंधराशे सदोतीस. ओके, पंधराशे सदोतीस रुपये गेले मित्रांनो. कासली का? ओके. कलरमध्ये मित्रांनो मिडियम गोल्टा कलर आहेत. क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे मित्रांनो. मिडियम गोल्टा, मिडियम गोल्टा आहेत, कलर आहे. हे काय बदल त्यांना कांदे काय बदलले? पावणे सोळा. ओके, पावणे सोळाशे रुपये गेले मित्रांनो. पंधराशे एकोणसाठ रुपये, पंधराशे एकोणसाठ, एकोणसत्तर, पंधराशे एकोणसत्तर रुपये. बिस्किट कलरमध्ये मिडियम गोल्टा, बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. काय बदल कांदे?
बाराशे साठ रुपये.
बाराशे साठ रुपये. ओके, बाराशे साठ रुपये गेलेले आहेत. कुठला कांदा?
कांदा शिरसगाव.
शिरसगाव. बाराशे साठ रुपये.
आम्ही व्हिडिओ
चोपडा माल आहे मित्रांनो, डागी चोपडा. चोपड्याची क्वालिटी बघू शकता डागीची. हे का बदलली?
चारशे रुपये.
चारशे रुपये. चारशे एक रुपये गेलेले आहेत मित्रांनो, चारशे एक रुपये. सुपर क्वालिटीच माल मित्रांनो, कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज मित्रांनो. कलर आहेत मालाला. हे का बदल कांदे? पंधराशे अडुसष्ट. ओके, पंधराशे अडुसष्ट रुपये गेलेले आहे. सुपर क्वालिटीच माल मित्रांनो, कलरमध्ये सुपर क्वालिटीचा क्वालिटी बघू शकता मालाची. पासष्ट ते साठ ते पासष्ट साईज मित्रांनो, कलर आहेत. एका बदल कांदे आपले आहे ना, भाव काय गेले?
सोळाशे आठ.
सोळाशे आठ रुपये. कुठला कांदा? वैजापूर. सोळाशे आठ रुपये गेले मित्रांनो. बियाणं कोणतं आहे? ओ दादा, बियाणं कोणतं आहे? बियाणं घरगुतीचे का? ओके, नाव काय म्हटले? जोरे. जोरे पाटील आहेत, वैजापूरहून आलेले दादा. सोळाशे आठ रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता. गुलटी मित्रांनो, गुलटी गुलटी बघू शकता. गुलटी का झाली? एक हजार. ओके, एक हजार रुपये गेलेले आहेत मित्रांनो गुलटी. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मारला. मिडियम गोल्ड आहेत मित्रांनो, ट्रॅक्टर मारला आहेत. एक साईज माल आहेत, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. अण्णा, कांदे का भाव झाले?
पंधराशे पासष्ट.
पंधराशे पासष्ट. कुठला कांदा? तिळवणीचेच. ओके, पंधराशे पासष्ट रुपये गेले मित्रांनो. बियाणं कोणतं आहे? बी येलोराचं आहे का? ओके, येलोराचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. पासष्ट ते सत्तर साईज आहे, बिस्किट कलरमध्ये पासष्ट ते सत्तर साईज. रिक्षा मारला माल आहे. दादा, कांदे का भाव झाले?
पंधराशे एकतीस.
पंधराशे एकतीस. कुठला कांदा? चांडगाव. पंधराशे एकतीस रुपये गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे? बियाणं बियाणं पंचगंगाच बियाणं आहे.
पंचावन्न.
ठीक आहे. क्वालिटी बघू शकता मा- मित्रांनो कलरमध्ये.
पंचावन्न ते साठ साईज मित्रांनो. काय भाव झाले कांदे?
पंधरा
पंधरा चौसष्ट. ओके, पंधराशे चौसष्ट रुपये गेले. मिडियम गोल्ड आहेत, मिडियम गोल्ड गोल्टी मिक्स आहे, बिस्किट कलरमध्ये पिकअप मधला माल आहे मित्रांनो. काय भाव झाले कांदे?
चौदाशे एकोणतीस.
चौदाशे एकोणतीस. ओके, चौदाशे एकोणतीस रुपये गेले. कुठला कांदा? उक्कडगाव. चौदाशे एकोणतीस रुपये गेला. नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो, नंबर एक क्वालिटीची ट्रॅक्टरमधली गोल्टी आहे. गोल्टी का भाव झाले?
सव्वा चौदाशे.
सव्वा चौदाशे. कुठला का गोल्टी? कुठली? उक्कडगाव. चौदाशे, सव्वा चौदाशे ना? सव्वा, ओके, चौदाशे पंचवीस रुपये. पाचशे रुपये गेलेले आहे ना ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, पाचशे रुपये गेलेले आहेत. पासष्ट ते सत्तर साईज आहेत. क्वालिटी बघू शकता, चोपडा माल आहे, डागी कलरमध्ये पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत, डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता, पिकअप मधला माल आहेत. हे का भाव झाले कांदे?
पंधराशे सत्तर रुपये.
पंधरा सत्तर, पंधराशे सत्तर रुपये गेले मित्रांनो. तीस कमी सोळाशे रुपये. कुठला कांदा?
कापूस वाडगाव.
कापूस वाडगाव. बियाणं कोणतं आहे?
एलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, भावपट्टी दाखवा. पंधराशे सत्तर रुपये, तीस कमी सोळाशे. गोल्टी मी गोल्टी मित्रांनो, नंबर एक क्वालिटीची गोल्टी. गोल्टीची क्वालिटी बघू शकता, नंबर एक क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव झाली?
तेराशे ऐंशी रुपये.
तेराशे ऐंशी. कुठली गोल्टी?
वैजापूर मस्की.
वैजापूर मस्की. तेराशे एकोणऐंशी रुपये गेलेले आहेत. किती अजून गोल्टी?
बोलते आहे अजून शंभर एक.
शंभर एक क्विंटल आहे का? ओके. सुपर क्वालिटीच माल आहे मित्रांनो, पंचावन्न ते साठ साईज आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची, कलरमध्ये रिक्षामधला माल आहे मित्रांनो. हे का भाव झाले?
पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी. कुठला कांदा?
कापूस वाडगाव, वैजापूर तालुका.
कापूस वाडगाव, वैजापूर तालुक्याहून आले दादा. पंधराशे ऐंशी रुपये गेलेला आहे.
नाव विचारायचं.
नाव काय म्हटले?
अशोक भीमराव कदम.
कदम पाटील आहेत. ओके, पंधराशे ऐंशी रुपये गेलेले आहेत. बियाणं कोणतं आहे?
बियाणं अजित.
अजितचं आहे का? ठीक आहे, अजितचं बियाणं आहे. पंधराशे ऐंशी रुपये गेलं, वीस कमी सोळाशे रुपये. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, पासष्ट पर्यंत साईज आहेत. गोल्टी मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, रिक्षा मारला माल आहेत. हे का भाव जाईल कांदे?
पंधरा एकावन्न.
पंधराशे एक्कावन्न. कुठला कांदा?
पडेगाव.
पडेगाव. पंधराशे एक्कावन्न रुपये गेलं. बरं, आज काय बाजार भाव काय आज?
सतराशे नाही, सरासरी पंधरा साडे पंधरा सोळापर्यंत आहे.
पंधरा सोळा रुपये सरासरी चालू आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. पंधराशे किती म्हणले?
पंधराशे एक्कावन्न.
एक्कावन्न. ओके, पंधराशे एक्कावन्न रुपये गेलेलं आहे. भावपट्टी बघू शकता मित्रांनो, पंधराशे एक्कावन्न रुपये गेलेला आहे. मिडियम गोल्ड आहे मित्रांनो, मिडियम गोल्ड पासष्ट पर्यंत साईज आहे.
क्वालिटी बघू शकता मला कलरमध्ये. का भाव झाले? पंधरा साठ. पंधराशे साठ रुपये गेलेलं आहे. पंधराशे साठ रुपये, पंधराशे साठ रुपये गेलेलं आहे. पंधरा साठ, चाळीस कमी, सोळाशे रुपये. बिस्किट कलरमध्ये गोल्टी, बिस्किट कलरमध्ये नंबर एक क्वालिटीची गोल्टी बिस्किट कलरमध्ये. का बदल गोल्टी? बाराशे पाच. ओके, बाराशे पाच रुपये गेलेली, बाराशे पाच रुपये गेलेली मित्रांनो गोल्टी. भुजाडे पाटील, बाराशे पाच रुपये गोल्टी. तीन नंबर, तीन नंबर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव झाले? एक हजार पंचवीस. ओके, एक हजार पंचवीस रुपये गेली गोल्टी.